महानगरपालिकेच्या उमेदवारीचे फॉर्म भरण्यासाठी आता काही अवघे तास उरले असताना देखील महायुतीच्या जागा वाटपांबाबत अद्यापही कोणताही निर्णय झालेला नाही. अनेक बैठका झाल्या, परंतु निर्णय अजूनही झालेला नाही. आचारसंहिता लागू असताना कोणत्याही शासकीय विश्रामगृहाचा वापर करता येत नाही. मात्र आज अजिंठा शासकीय विश्रामगृहाचा वापर होताना दिसून आला आहे. आज दुपारी दीड वाजेपासून ते जवळपास चार वाजेपर्यंत जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र या ठिकाणी देखील महायुतीची बैठक फिसकटली असल्याचे चित्र दिसून आले. या ठिकाणाहून पालकमंत्री आणि विष्णू भंगाडे हे संतापात निघून गेले. थोड्या वेळाने मंत्री गिरीश महाजन हे देखील या ठिकाणाहून निघून गेले. मात्र माध्यमांनी त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की मी वॉशरूमसाठी आलो होतो, बाकी काही नाही.
संदर्भामध्ये आम्ही सगळं हे करतो, गणित मांडतोय आणि मला वाटतं रात्रीपर्यंत किंवा फार लवकर उद्या सकाळी निर्णय होईल. अजिबात नाही, नंतर रात्रीचे खुश होते. नाही, त्यांच्याशी फोनवर आमचं बोलणं सुरू आहे, खालच्या लोकांशी बोलतोय. शेवटी फायनल झालं आणि दादा नंतर आम्ही शेवटी बोलू. भक्कम आहे, आपल्याला बघायला मिळेल. आता काय दोन दिवस तर राहिलेत, उद्याचा दिवस राहिलेला आहे, त्या निर्णय होईल आणि योग्य असा निर्णय होईल. तोच चाललेला होता आमचा. होईल, थोडा वेळ लागतो ना, अजून कुठे तिथलं झालं नाही. तुम्ही इतकी घाई काय करता? मला फक्त जामनेरचंच मो- जळगावचंच काम मोर्चा काढायला लावताय. इथे नाही झाली बैठक आमची, पण आमचं बोलणं सुरू आहे, बोलणं सुरू आहे आणि मला वाटतं आज रात्रीपर्यंत एक दोन चार जागेंचा आमचा अंतर्गत आमचा घोळ चाललेला आहे. कोणाला कळायचं, प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि युतीत जागा गेल्यामुळे मग बरेच मोठ्या जागा जाणार का आमच्या मला आमच्याकडे मागच्या वेळी सत्तावन्न जागा होत्या आणि आता यावेळेला आम्हाला कमी जागा घ्याव्या लागतील दोन्ही पक्षांना सामावून घेतलं तर. त्यामुळे त्या संदर्भात कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही या संदर्भात थोडा वाद आमच्याकडे चाललेला आहे. त्यामुळे आता सगळे निर्णय आम्ही बसून रात्रीपर्यंत करू. निवडणूक महायुतीतच होईल. पण याची काही चर्चा झालीच नाही कुठली, याची कुठली याची कुठली चर्चा झालीच नाही.
गुलाब भाऊ पण होते आलेले. गुलाब भाऊ पण होते आलेले.
नाही नाही,
गुलाब भाऊ नाराज होऊन पडले बाहेर बैठकीतून.
इथे इथे रेस्ट हाऊसला कुठली बैठक झाली नाही. मी जस्ट मला ट्रेन होती, मला वॉशरूमला जायचं होतं म्हणून मी पाच मिनिटासाठी आलो, मी निघालेलो आहे.
नाही भाऊ, केव्हाचीच बैठक सुरू होती या ठिकाणी.
दीड वाजेचे होते,
नाही नाही,
भाऊ, दीड वाजेपासून या ठिकाणी
दीड ते चार.
मी आता पाच मिनिटापूर्वी झालो.
बैठक सुरू होती.
मी इथे आम्ही
नाही पण.
दीड.
आचारसंहितेत कुठे वा- सरकारी कुठे हे विमान वापरायची नसते, रेस्ट हाऊस वापरायची नसते, याची मला कल्पना आहे. पण पाच मिनिट मला निघायचं होतं आणि वॉशरूमला जायचं म्हणून मी पाच मिनिटापुरतं इथे आलेलो. ठीक आहे, ठीक आहे, ओके.
मात्र या संपूर्ण प्रकाराबद्दल उबाठा गटाचे संजय सावंत यांनी सांगितले की आमच्या जिल्हा प्रमुखांनी याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. बघूया काय म्हणाले संजय सावंत. जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सुनील बोडे, साक्षीदार न्यूज, जळगाव.
आत्ताच आमच्या जिल्हा प्रमुखांनी त्याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. जर शासन करतेच अशा पद्धतीने जर वागायला लागले तर बाकीच्या सामान्य लोकांनी कोणाकडे पाहायचं? ज्या जिथे आचारसंहिता लागल्यानंतर त्या नियमाचं काटेकोरपणे पालन हे शासनकर्त्यांनी करायला पाहिजे, मंत्र्यांनी करायला पाहिजे. पण हे जळगाव आहे, आपण पाहिलं इथे सगळ्या गोष्टी नियम धाब्यावर ठेवून कामं चालतात, त्याच्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती परत जळगावमध्ये या शासनकर्त्यांनी केली आहे आणि त्याची दखल आमच्या जिल्हा प्रमुखांनी घेऊन त्याबाबत रीतसर तक्रार दाखल केली. आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे, सॉरी कलेक्टरांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे की आचारसंहितेचा भंग करून शासकीय जी जागा आहे त्याचा वापर करण्यात आला आहे. नाही नाही वॉशरूम साठी दोन दोन तास कोण थांबत नाही ना. दीड वाजल्यापासून चार वाजेपर्यंत वॉशरूम मध्ये थांबण्यासारखं एवढं काय गंभीर आजार त्यांना झाला की त्यांना अडीच तास वॉशरूम मध्ये थांबायला लागलाय. त्याच्यामुळे मला वाटतं अडीच तास वॉशरूम मध्ये थांबणं म्हणजे बैठका वॉशरूम मध्ये घेतल्या का असा प्रश्न निर्माण होतो की नाही? आणि सोबत बाकीच्या मंत्र्यांना सुद्धा वॉशरूम मध्येच घेऊन जावं लागलं का? आमदार होते, मंत्री होते, आणि हे आपल्याला आपल्या माध्यमातून मला वाटतं तुम्ही दाखवले सुद्धा आहे की कशा गाड्या आल्या, कसे उतरले, कसे दोन अडीच तास बसले. त्यांना उत्तर काय खोटं बोलला पण रेटून बोलला, हा त्यांचा कार्यक्रम आहे पहिला.